तर पावसाळा आला की कपडे सुकवणं म्हणजे मोठं डोक्याला टेंशन होऊन जातं आणि जो आपला कपड्याचा स्टँड असतो तो घरभर इकडून तिकडे तिकडून इकडे असं फिरवत बसावं लागतं. त्याचबरोबर आपण गॅलरीमध्ये कपडे टाकतो किंवा खिडकीत कपडे टाकतो, त्यामुळे घरभर असा कपड्यांचा पसारासुद्धा दिसतो. तर आणि गॅलरीत कपडे टाकले तरीसुद्धा पाऊस आला की परत आतमध्ये घ्या, परत पाऊस गेला की बाहेर टाका, खूप असं कामाचं टेंशन होऊन जातं. तर आज मी घेऊन आले ड्रायरचा व्हिडिओ. आणि हो, kitchen tour पाहिल्यापासून बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा होत्या की ताई ड्रायरचा व्हिडिओ टाका, ड्रायर कसं काम करतो हे आम्हाला सविस्तर सांगा. तर आज मी घेऊन आले हा तुमच्यासाठी ड्रायरचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, आवडला तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला आता मी तुम्हाला आमचा ड्रायर दाखवते.
तर इथे पहा, हा आहे आमचा ड्रायर. तर हा आमचा ड्रायर बॉच कंपनीचा आहे आणि हा नाईन के जी आहे. तर आता आहे ना ड्रायरची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. तर हा आहे ड्रायरचा डोर, तर इझिली असा ओपन होतो आणि आतमध्ये पहा इथे पूर्ण असं स्टेनलेस स्टीलचं मोठं ड्रम आहे. तर इथे पाठीमागे आहे ना ड्रमला असे होल आहेत ना, तिथूनच असे कपडे सुकण्यासाठीची जी गरम वाफ येते ना ते ह्या, ह्या इथूनच येते, त्यामुळे कपडे एकदम मस्त असे सुकतात. तर कपडे सुकल्यानंतर आहे ना कपड्यांचे काही धागे वगैरे जे असतात ते सर्व निघून आहे ना यामध्ये बसतात. तर हे पण खूप असं इझी काढता येतं, असं खोलता सुद्धा येतं. तर इथे पहा जे कपड्यांचे धागे वगैरे असतात ना ते इथे जाऊन बसतात आणि ते साफ करायला सुद्धा आहे ना एकदम इझी आहे, असं लगेच आपण काढू शकतो. आणि लगेच नळाखाली आहे ना असं वॉश करून टाकायचं, लगेच स्वच्छ होतं असं एकदम, बिलकुल असं काही त्याला मेहनतीचं काम वगैरे काहीच नाही आहे. आणि इथे पण थोडेफार असे धागे वगैरे बसतात, ते सुद्धा असे साफ करत राहायचं. आणि हे आपल्याला दररोज असं स्वच्छ वगैरे काही करावं लागत नाही, आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून केलं तरी सुद्धा चालतं. आणि या आतमध्ये सुद्धा आहे ना एक बॉक्स असतं, तो सुद्धा आपल्याला आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून स्वच्छ करावा लागतो. आणि इथे त्यासाठी ना असं लॉक आहे, ते खोलून आहे ना असं आपल्याला हे लगेच सहज असं काढता येतं. आणि आतमध्ये त्यामध्ये पण आहे ना एक बॉक्स आहे, तो पण बघा इथे एकदम असं इझी काढता येतो. त्यामध्ये पण आहे ना थोडंसं असं कपड्यांचे धागे वगैरे आहे ना असं थोडंसं कचरा वगैरे बसलेला असतो, ते पण आहे ना नळाखाली लगेच असं वॉश करता येतं आपल्याला, म्हणजे नळाखाली आपण धुवू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. तर इथे पहा मी तुम्हाला जे दोन्ही बॉक्स काढून दाखवले होते ते आता आहे ना वॉश करून सुद्धा दाखवते. आणि धुणं एवढं काही अवघड नाही, फक्त असं पाण्याखाली ना वॉश करायचं असतं, लगेच निघतं. आणि हे काम आपल्याला काही दररोज असं करायचं नाही, आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातूनच करायचं असतं, कारण दररोज एवढा काही असं कचरा वगैरे साठत नाही, लगेच असं पटकन वॉश करून झाले. आता हे बाजूला ठेवूया आणि हा दुसरा बॉक्स आहे ना तो सुद्धा धुवून घेऊ.
तर यामध्ये एवढा काही असा कचरा साठत नाही. तर पहिला बॉक्स आहे त्यामध्ये थोडे जास्त धागे असतात कपड्यांचे. तर हा पण बघा इथे बॉक्स मस्त असा क्लीन झालाय. आता हे दोन्ही बॉक्स ना लावून घेते. आणि हे बॉक्स लावताना आहे ना आपल्याला सुकवायचे वगैरे काहीच गरज नाही, क्लीन करून आहे ना लगेच असे बसवून टाकायचे. आणि बॉक्स बसवल्यावरती ना परत लॉक करून टाकायचं असं. तर आपला आता हा बॉक्स बसवून झालाय. आता हा बॉक्स आहे तो पण आपण बसवूया. आणि इथे ना हे बॉक्स आहे, यामध्ये कपडे सुकल्यानंतर जे पाणी असतं ना कपडे सुकलेलं ते इथे जमा होतं. इथे पहा, तर कपडे जेव्हा आपण सुकायला टाकतो ना त्यामधील पाणी याच्यामध्ये असं जमा होतं, ते आपल्याला काढावं लागतं. आणि असं करायचं नसेल ना तर मशीनला पाईप सुद्धा आहे लावायला, तो पण मी तुम्हाला दाखवते. आता हे पाणी ना ओतून घेऊया. आणि काढणं आणि बसवणं सुद्धा एकदम इझी आहे. आणि जर असं हे बॉक्समध्ये पाणी ओतायचं झंझट करायचं नसेल तर असा पाईप सुद्धा येतो. तो आपल्या वॉशिंग मशीनला कसा पाईप असतो तसा हा ड्रायरला सुद्धा पाईप असतो, त्यामधून डायरेक्ट पाणी बाहेर जातं. पण आम्ही हा पाईप बसवला नाही म्हणून आहे ना असं बॉक्समध्ये पाणी जमा होतं तेच आम्ही काढतो. म्हणजे पाईप लावायचा असला तरी तुम्ही लावू शकता. तर तुम्हाला सर्वांना असा प्रश्न पडला असेल की ड्रायरसुद्धा बॉच कंपनीचाच का घेतला. तर तुम्ही इथे बघितलं ना आमची वॉशिंग मशीन बॉच कंपनीचीच आहे आणि डिशवॉशरसुद्धा बॉच कंपनीचा आहे. तर डिशवॉशरचा आत्ताच आम्ही एक वर्ष झाले तेव्हा घेतला आहे, पण वॉशिंग मशीन आहे ना आमची खूप अशी जुनी आहे आणि तिच्यासोबत आमचा खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. म्हणजे एवढे वर्ष आम्ही वॉशिंग मशीन वापरतोय पण एकदा सुद्धा खराब वगैरे झाली नाही आणि कपडे सुद्धा आहे ना एकदम मस्त असे धुवून निघतात, सुरगळत वगैरे सुद्धा नाही. म्हणजे त्यामुळे आम्हाला ही नाही बॉच कंपनी आवडली आहे म्हणून आम्ही ड्रायरसुद्धा बॉच कंपनीचाच घेतलाय. तर अजून आपल्या ड्रायरचं बरेचसे फंक्शन वगैरे बघायचे बाकी आहेत, ते आता तुम्हाला मी दाखवते. ड्रायरमध्ये ना भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन आहेत. आपण कोणत्या प्रकारचे कपडे सुकायला टाकतोय त्यानुसार आहे ना सर्व असं इथे आहे. कर्टन, शर्ट्स किंवा टॉवेल, कॉटनचे कपडे असं सगळ्याचे प्रत्येकाचे वेगवेगळे फंक्शन आहेत. पण आम्ही जास्त करून मिक्स लोडच वापरतो, कारण आपले सगळे कपडे असे मिक्सच असतात, त्यामुळे आम्ही असे वेगवेगळे फंक्शन लावत नाही. मिक्स लोडवरती सुद्धा आहे ना खूप छान कपडे सुकून निघतात आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगवेगळे फंक्शन ट्राय करू शकता. आणि इकडे पण पहा असे वेगवेगळ्या प्रकारचे फंक्शन आहेत. आयर्न ड्राय म्हणजे कपडे आहेत ना एकदम मस्त असे इस्त्री केल्यासारखे आहे ना फ्रेश निघतात. आणि कबड ड्राय म्हणजे कपडे एकदम असे सुकून निघतात ना, लगेच आपण घडी करून कपाटामध्ये ठेवू शकतो. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे सर्व इथे फंक्शन आहेत. आणि आपल्याला फक्त असे थोडे कपडे असले तर वीस मिनिटात सुद्धा सुकतात.
थोडे जास्त अर्ध्या तासात, पण आम्ही जास्त करून आहे ना खूप कपडे असतात त्यामुळे एक तासाच्याच टायमरवरती लावतो. मिक्स लोडवरती आम्ही कपडे सुकवतो. इथे अशा प्रकारे मी तुम्हाला वेगवेगळे फंक्शनची माहिती दिली आता. तर आता कपडे सुकवून सुद्धा पाहूया कसे सुकतात ते दाखवते मी तुम्हाला. इथे आहे ना ड्रायरच्याच खाली आमची वॉशिंग मशीन आहे ना, तर त्यामध्ये आहे ना आता भरपूर असे कपडे धुवून झाले, तर ते आता मी ड्रायरमध्ये टाकून दाखवते. आणि ड्रायर ओपन करणं सुद्धा एवढं इझी आहे पहा. आणि ड्रायरच्याच खाली मशीन असल्यामुळे ना कपडे टाकायला पण आहे ना मला इझी पडतं, म्हणून असं सेटिंग केलेली आहे आम्ही. आणि ड्रायरचं ड्रम पहा किती मोठा आहे, त्यामध्ये आहे ना भरपूर असे कपडे बसतात. आणि ड्रायर ठेवायला आहे ना जेव्हा मी रूमचं काम केलं ना तेव्हाच अशी कडप्पा बसवून घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला ठेवायची अडचण सुद्धा आली नाही. एकदम असं ड्रायरला व्यवस्थित जागा झाली आहे. आणि इतर दिवशी पहा आपण जेव्हा कपडे धुतो तर किती टेन्शन असतं, आता कपडे कधी धुणार कधी सुकणार. तसं ड्रायरचं नाही, तुम्ही संध्याकाळी कपडे धुवा, दुपारी धुवा, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा धुतले तरी कपडे ना लगेच असे सुकून निघतात. ड्रायरसाठीच आहे ना इथं स्विच केलेले आहे.
तर इथे पहा आता मी ड्रायरचं बटन चालू केलं आहे आणि मिक्स लोडवरती चालू केलं आहे. तर मिक्स लोडवरती बरोबर एक तास आणि दोन मिनटामध्ये आहे ना पूर्ण असे कपडे सुकवून निघतात. तर मिक्स लोडवरती नसलं लावायचं तर डेलिकेट्सवर सुद्धा कधी कधी लावतो आम्ही. दोन्हींचा सा टाईम सेमच आहे, थोडा फक्त दहा पंधरा मिनिटांचा फरक आहे, पण जास्त करून आम्ही मिक्स लोडवरतीच लावतो.
बटन चालू करते तर इथे ऑन ऑफचं बटन असतं. तर इथे पहा आता ड्रायर मी चालू केलाय, तर आता एक तासानंतर आहे ना पूर्ण कपडे सुकून निघतील तेव्हा मी तुम्हाला दाखवते. ड्रायर सोबत आहे ना असं एक स्टँड सुद्धा भेटतं, यामध्ये आपण आहे ना शूज वगैरे सुकवू शकतो. यामध्ये असे शूज ठेवले की बिलकुल म्हणजे असा शूजचा आवाज वगैरे येत नाही, एकदम यामध्ये व्यवस्थित राहतात. आणि अगदी भर पावसात जरी तुम्ही बूट वगैरे धुतले, शूज धुतले तरी सुद्धा आहे ना ते एकदम मस्त असे सुकून निघतात, त्यामुळे बूट धुवायचं सुद्धा टेन्शन नाही. इथे आपले आता ड्रायरमध्ये कपडे सुकून झाले, ते आता मी काढून घेते. तर इथे पहा हे शर्ट पूर्ण सुकले, असं बिलकुल असं ओलं नाही. असे टावेल वगैरे सर्वच एकदम कपडे आहेत ना पूर्ण सुकले, जरा सुद्धा ओले नाहीत. ते आता सगळे कपडे मी काढून घेते. इथे पहा मी ड्रायरमधून कपडे काढून आणलेत आणि आता बेडवरती टाकलेत, म्हणजे ते पूर्ण सुके आहेत, बिलकुल असे ओले नाहीत.
तर इथे पहा, सर्व कपड्यांच्या माझ्या घड्या घालून झाल्यात आणि आता हे मी डायरेक्ट आहे ना कपाटामध्ये ठेवणार आहे, कारण हे कपडे पूर्ण सुकलेले आहेत. तसा हा ड्रायरचा आहे ना खूप फायदा आहे. तसं आपण घरामध्ये कपडे सुकत टाकले, पाहुणे वगैरे आले किंवा दिवसभर सुद्धा आपल्याला किती अडचण होते, इकडे तिकडे सर्व असे कपडे दिसत राहतात. तर ड्रायरमध्ये असं होत नाही, पूर्ण कपडे सुकून निघतात. आजचा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.